थोडेफारसे फटाके आणले, हे दाखवतो. हे बघा, थोडेफारसे नाही, लयच आहेत ते. अगदी सोप्या पद्धतीत करंजा बनवायची स्टाईल. शेल पण आहेत आणि जिवंत आहेत एकदम त्या.
तो टप द्यायचा मला पटकन.
हे शार्क आहे. अरे पळतो काय रे भाऊ, विषय हार्ड.
चांगले कॅनमध्ये आम्ही काय
ॲटले चमकला रे, चमकला.
पण घसाच चांगला नाही.
एक नंबर चुम्मा. तर मित्रांनो, माझा घसा गेलाय बरबाद.
पायपाट टाक ना.
Happy Diwali,
Happy Diwali, happy Dhanteras, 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 happy Dhanteras.
happy Diwali.
मेरा अवतार बघ, हॅपी दिवाळी.
मच्छाव भाई, घसा गेलाय पूर्ण बरबाद.
Dhanteras मी पण तेच बोलतो. धनतेरस.
मित्रांनो, एकदम जोरदार तयारी चालू आहे दिवाळीची. आणि हे बघा, इथे पण लाइटिंग चालू आहे, आपली घराची झाली आहे आणि इथं पण चालू आहे
तो बंद केलेस कालच
आणि अजून तोरण चालू आहे. इथे पण लागलेत पण बंद आहेत. हे बघा,
हे बंदच.
म्हणजे बंद केलेले आहेत. आणि हे बघा महाराजांचं कंदील मच्छा. तर चला, इथे तर आपण पण कंदील लावलेला, पण बल्ब गेलाय, तो उद्या चेंज करावा लागेल. मग वापस काढून ठेवला घरामध्ये. हा बघा, तो अभी कल लगाते इधर कंदील. चलो, और अपने लाईट हो गई, हे बंद करूया आणि इथे बल्ब लावूया आपला. तर परत इथं बल्ब तर लावून ठेवलाय, लाईट वगैरे बंद केली. पण एक खतरनाक गोष्ट की आमची एक्झाम चालू आहे आणि उद्या पेपर आहे. तर चला जाऊया, अभ्यास करूया, डायरेक्ट भेटूया उद्या सकाळी. आपलं जेवण वगैरे झालं आणि घसा बसला जरा, जरा सांभाळून घ्या. चला भेटूया. मित्रांनो नमस्कार, आपण आलो घरी आणि त्याच्यानंतर आहे ना सगळी घाई होती, म्हणजे कंदील वगैरे लावायचा बाकी होता बाहेर, म्हणजे काढून ठेवला, त्यातला बल्ब चेंज करायचा होता तुम्हाला सांगितला. तर मग आता ते लावलेलं आहे. हे बघा, इथे कंदील वगैरे पण लावला आहे. इथे आपले ते उंबरठा सजवलेला वगैरे, पंत्या लावलेल्या आहेत, पंत्या विंत्या सर्व आणायच्या होत्या. आणि इथे पूजा वगैरे पण झाली आता. आणि आपला दरवर्षीचा प्रमाणे इथे आपण धने आणि गुळ ठेवले आणि पूजा खतरनाकवाली झाली. तर मित्रांनो, आपण आहे ना हे लास्ट इयरला रांगोळीचा घेऊन आलेलो, तर आता मग आपण डायरेक्ट इथंच टाकूया, अशीच इथं काढूया. थांबा, कलर्स घेऊन येतो. आपण रांगोळी उद्या चांगली वाली काढूया, पण आता जरा उशीर वगैरे झाला, मग डायरेक्ट छापा टाकूया. कलर्स घेऊन आलोय, थांबा.
मचाती मच्छानी का नाही रंगाती. तर मित्र 2 मिनिट झटपट रांगोळी रेडी झाली, दाखवतो आंबा. पण जरा कलर्स आहेत म्हणून जास्त ठीक नाही, उद्या आपण मस्त वाली काढूया. चला भरून ठेवूया पहिला. तर मित्रांनो बाहेर रोडवरती आलो, इथं पेटी साखर घ्यायची. चला पेटी साखर घेऊया, वाणीकडे जाऊया, वाणीकडे. तेव्हा पेटी साखर घेतले, जाऊया आता घरी. रोहिदा कुठे गेला काय माहिती, काय बोलतो मच्चाव. चल आपल्या दरवर्षीप्रमाणे यावाला फटाका घेऊन आलेलो आहे. ये मचाव.
कडे ना
तो हात चमकेला बोल.
आला ना.
थांब थांब. डर गई बहन, डर गई. अगदी सोप्या पद्धतीत करंजा बनवायची स्टाईल. ती चपाती टाकली, त्याच्यामुळे सारण भरलं आणि जस्ट फक्त प्रेस करून वरचं सर्व एक्स्ट्रावाला पीठ काढला. करंजी रेडी, फुटलेली करंजी रेडी. तर ती पुरी आपण साच्यावर ठेवलेली आहे
जास्त टाकलं की होतो सीन, थोडा कमी टाकलं की नाही होत.
आणि सारण आहे ते अगदी जास्त नाही टाकायचं आहे, नाहीतर ते पुरी चिपकत नाही प्रॉपर.
सॉरी.
आणि प्रॉपर अशी बंद करून प्रेस करून एक्स्ट्रावाला सर्व पीठ काढून टाकायचं आहे. म्हणजे आपली अशी एकदम डिझाईनवाली पुरी, सॉरी करंजी रेडी. तर मित्रांनो नमस्कार, आज आहे दुसरा दिवस. आपण कालच ब्लॉग सुरू केलेला आणि आता चला या भेळ बनवूया. मित्रांनो इथं भेलची तयारी होते, पण आपण रोहिदाकडे जाऊन मासे काढून येऊया पहिला. तर मित्रांनो इथे तर मासे टाकून झाले अर्धे, पण हे जमत नाहीत त्याला. तर इथे हे 3 मासे आतमध्ये टाकायचे बाकी आहेत, ते आता टाकूया.
हा नाही तो
अरे थांबायला सांग त्यांना.
वो बोल रहा मेरे को छोड छोड, निघत पण नाही. हा तोच लय मस्ती खोर आहे.
भाई खतरनाक वाटतं ना पण एक नंबर. हे बघा शेल पण आहेत आणि जिवंत आहेत एकदम त्या.
हे शार्क आहेत, हा पप्पी मासा आहे आणि हे ब्लॅकवाले शार्क आहे आणि मागे शक्कर आहे. तो शक्करच आहे ना रिया? तर असा ओव्हरऑल टँकमध्ये सर्व मासे आहेत. तर चला जाऊया आपण घरी. नुसती कुरमुळ्याची भेल कशी बनवाय दाखवतो तुम्हाला. हे बघा, थोडासा मसाला आणि शेव टाकलेला आहे. इथं आपण कांदा चिरलेला आणि टमाटा टाका आणि थोडासा आता मीठ तुमच्या आवडीनुसार टाका, चिंच गुळाचं पाणी याला आता मिक्स करूया आणि थोडासा लिंबू. तर ही बघा, जास्त काय मटेरियल न टाकता आपली भेल रेडी झालेली आहे. चला मग या खायला आता. अशा रीती आपली विदाऊट मटेरियलची भेल रेडी झालेली आहे. ना आपण त्याच्यामध्ये शेंगदाणा टाकला, ना चणा टाकलाय, ना कुठला शेव वगैरे एक्सटर्नल वाला. आपल्याकडे हा शेव होता तो वालाच टाकलाय आणि कांदा, टोमॅटो, थोडासा लिंबू, मसाला, मीठ आणि कुरमुरे आणि चिंच गुळाचं पाणी, बस एवढंच. आणि आपली भेल रेडी झाली. चला या मग खायला. आजचा जेवणाचा बेत एक नंबर. काय आहे हा? हा फ्राय. आजचा जेवणाचा बेत एक नंबर. म्हणजे त्याला एक साईडनेच फक्त फ्राय करतात आणि जो मधला येल्लोवाला पार्ट असतो तो तसाच असतो, तो वरती मध्ये हलतोय. म्हणजे त्याला एक साईडने फक्त फ्राय करतात आणि जो मधला येल्लोवाला पार्ट असतो तो तसाच असतो, तो वरती मध्ये
हो का? हा, चला रेडी, या जेवायला या.
हो का? हा
हे घे, पकड.
चला रेडी.
चलो या जेवायला या.
तर मित्रांनो आता आपण चाललो फटाके घ्यायला. चला आपण जाऊया आता फटाके घेऊया. हे बघा मित्रांनो, आलोय आपण जेवण खाऊन मस्त की फटाके घ्यायला आलो. जास्त काय घ्यायची नाही, थोडेफारच घ्यायचे. चला घेऊया पुढे. मग तिकडे भरपूर गर्दी आहे म्हणून पुढे चाललोय आता, पुढे जाऊन घेऊया. जाम गर्दी आहे मरणाची तिकडं. जाऊया पुढे आणि तिकडे घेऊया फटाके. चला स्टेशनला आलोय, स्टेशनला आपल्या इथे आता बघूया फटाके वगैरे. भरपूर फटाके वगैरे घेऊन झाले. चला जाऊया घरी. जास्त मी व्हिडिओ नाही काढली, फटाके वगैरे घेतले आणि चाललो डायरेक्ट घरी. मित्रांनो आलोय आता आपण घरी आणि हे बघा थोडेफारसे फटाके आणलेत, हे दाखवतो तुम्हाला. हे बघा थोडेफारसे नाही लयच आहेत ते. तर मित्रांनो बघा इथे एकदम रापचीवाली रांगोळी रेडी होते. असा थोडासा आपण घेतलेला, पण थोडासे आपण फेरबदल करतो याच्यामध्ये आणि इथे नवीन क्रिएट करण्याचा सुरुवात चालू आहे, काय बोलतो प्रयास चालू आहे. अजून फटाके पण फोडायचे आपल्याला. चला रापाराप रापटूया. बूम. तर मित्रांनो संध्याकाळचा वेळ झाली आहे, इथे पंते वगैरे लावले आहेत आणि हे बघा आपली रांगोळी पण काढून झालेली आहे इथं. अशी कशी वाटते कमेंट करून सांगा.
तर मित्रांनो, हॅपी दिवाळी, शुभ दीपावली सर्वांना. आणि हा व्लॉग जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया आपण नवीन युनिक व्लॉगमध्ये. चला, बाय बाय.